Five, four, three, two, one. Now I am become death, the destroyer of worlds.
नमस्कार मित्रांनो, विघ्नेश भोईर यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला एकदम खास आहे. तर आज आपण चाललो आहे म्हणजेच ठाण्यामध्ये एक गार्डन उघडलं आहे, NAMO GRAND CENTRAL PARK. तर त्या ग्रँड सेंट्रल पार्कचं आत्ताच म्हणजे रिसेंटली एक हफ्ता झाला उद्घाटन झालं. तर आपल्याला पण कळालं की एक पार्क खुललं आहे, तर आपण चाललो आहे आपला ब्लॉग काढायला. तर आपण सॅटर्डे संडे चाललो आहे, तर गर्दी असेलच तिकडं. आणखी खूप लोकांना कळालं आहे की हा पार्क उघडला आहे. आणि पार्क असा आहे ना की खूप म्हणजे खूप मोठा आहे. तर त्याच्यात चार झोन आहेत, तर ते चार झोन आपण कवर करणार आहेत. तर आता आपण निघतोय घरातून, अजून आता तयार नाही झाले, तयारी करूया, निघूया. तर आज मी आहे, तर पप्पा आहे आणि मम्मी नाही आहे. मम्मी म्हणजे दादा कोणच नाही. तर मी, पप्पा आणि एक आहे मित्र, तो सॅन ब्लॉग्स तुम्हाला माहिती असेल, तो पण आहे. तर त्याला पण ब्लॉग काढायचा, तर तो पण येतोय. तर चला आता आपण निघूया, निघ. सो मित्रांनो, तुम्ही बसमध्ये गर्दी होऊ शकता, खूप सारी गर्दी आहे. तर आता आपण डायरेक्ट ग्रँड सेंट्रल पार्कला भेटूया. आता बसमधून उतरलो, ती बघा ती बस होती आता. आणि हा आपला कल्पतरू इथून गेट आहे आपला. थांब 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 थांब. आपला बसमधून आपल्याला इथून हे घ्यायचे, तिकीट घ्यायचे कल्प आपला पार्कमध्ये जायला. तर आपण गेट नंबर सहाला आलोय डायरेक्ट. गेट नंबर सहावरून हे बघा, इथून आपले तुम्ही पर्सनल व्हेकल पण आणू शकता, कारण खूप जण पर्सनल व्हेकल आणतात. आणि तुम्ही खूप गर्दी होऊ शकता, सगळे ह्याला जाणार आहेत, सगळे या पार्कमध्ये जाणार आहेत. तर आता पण आपण तिकीट घेऊ मस्तपैकी. आणि जर तुम्हाला एक्सप्लोअर करू आपला पार्क, खूप भारी, म्हणजे इथं खूप फुल खूप सिक्युरिटी तुम्ही बघू शकता आणि खूप पार्टी गर्दी. आणि हा कल्पतरू पार्क सिटीचा गेट, हा गेट नंबर सहा आहे. आणि ह्याचा एवढा मोठा म्हणजे म्हणजे हा मॅप तुम्हाला दाखवू, खूप मोठा मॅप आहे. तर टोटल गेट सहा आहेत आणि आम्ही सहाव्या गेटला आहे. तर पहिला गेट, दुसरा गेट, खूप मोठा गार्डन आहे, तुम्हाला दाखवूच. तर मी आणि खूप भारी आहे. तर आपण आलोय, तर आतमध्ये जाऊ, थोडंसं तिकीट विकीट काढू. म्हणजे इथून थोडंसं खूप चालायचं आतमध्ये. इथं दिलंय ग्रँड सेंट्रल पार्क, इथून सरळ तुम्ही इथून आतून तिथून चालत आलात ना, तर तुम्ही जर पर्सनल व्हेकल आणले असेल तर इथं पार्किंग आहे. अजून खूप जागेवर पार्किंग आहे, ही फक्त छोटीशी आहे. अजून पुढे म्हणजे पुढे खूप सारी पार्किंग आहे, तुम्ही बघू शकता. आणि असे बाहेर तर आला म्हणजे इथून चालू आहे फक्त, मेन गेट तर आतमध्ये आहे आपलं. ही पार्किंग परत ती ती तर खूप मोठी पार्किंग आहे, अंडरग्राऊंड पार्किंग आहे.
पार्किंगसाठी पण आहे ना, पार्किंगसाठी पण चांगल्या सुविधा केलेल्या आहेत.
हां हां,
तुम्ही येऊन गाड्या जर आणल्या असेल तर गाड्या ह्या घेऊन तुम्ही पार्किंग करा. आणि ज्यांनी नर नसेल गाडी असेल तर ठाण्यावरनं तुम्हाला बस आहे. अं,
तर येतो आणि तिकीट काढतो.
तर तुम्हाला तिकीट अवेलेबल आहे इथं पण हे पार्किंग नाही बघा, ही तिकीट आहे, तुम्ही बघू शकता नमो ग्रँड सेंट्रल पार्क.
पार्किंग वाटतं हे, पार्किंग आहे ना?
तर आम्ही तिकीट काढली. तर कसं माहिती आहे का, जर तुम्ही तुमचा पोरगा जर पंधराच्या आतमध्ये असेल तर हा जर आज जसं काय आमचा आमचं तर एक म्हणजे किती तीस रुपये वाचले.
मी
जर तुम्हाला कसं माहिती आहे का, जर वीकडेला आलात ना तुम्ही तर वीस रुपये, आणि जर वीकडेला आलात म्हणजे जसं की सॅटर्डे संडेला आलात तर तीस रुपये. आणि जर तुमचा पोरगा पोरगा पोरगी मुलगा कोण असेल तुमचा तीस म्हणजे पंधरा वर्षाचा पंधरा वर्षाच्या आत असेलच तर तुम्हाला तिकीट फ्रीच आहे. फक्त आम्हाला म्हणजे मोठ्या माणसांना पैसे द्यावे लागतात.
आम्हाला पण दाखवायला.
तर काढली तिकीट आयलं. इथं खूप गर्दी आहे, बघू शकताय बघा, इथं गर्दी बघा तुम्हाला दिसते बघा, गर्दी आहे बघा, तुम्हाला दाखवतो खूप सारी गर्दी आहे.
आज संडे आहे. ए देखो एक बिग डडी है.
हा घे तू पण घे. आणि आपण ब्लॉगच काढतोय. जर आपल्या ब्लॉगमध्ये जर काय राहिलं असेल तर तुम्हाला याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. तर चला आपण पोहोचलोच आहे गेट जवळ, जाऊया मस्त तिकीट स्कॅन करूया आणि मग गार्डन एक्सप्लोअर करूया. आले आता आज संडे आहे ना, म्हणून आज आम्ही संडेच्या दिवशी आलोय.
फाइनली हम टिकट ले चुके हैं. ये दादा के एक और एक काका के एक और मेरा एक.
तर संडेच्या दिवशी खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता पाठी हा बघा, पाठी खूप सारी गर्दी आहे.
और अभी हम एंट्री के पास आए तो देखो कितनी ज्यादा देर गर्दी है.
मारली आहे बघा, हा गेट आहे इथं चेक इन, आणि हा मॅप आहे. हा बघा सहा गेट आहेत, हा प्ले झोन आहे, हा लेग साईड आहे, हे थीम गार्डन आहे, स्पोर्ट्स अरिना आहे, परत खूप सारे आणि थीम गार्डन.
हे दाखव रे,
असं आपण पहिला आता बघा हा गेट नंबर सहा आहे, आपण इथून एंट्री मारले. तर आपण स्पोर्ट्स अरिनामध्ये जाऊया पहिला. तर चला स्पोर्ट्स अरिना इथूनच आहे, चला भेटूया.
हे वाटी नाही आलं.
मित्रांनो जर तुम्ही इथं कुठं हरवलात तर इथं बघा, इथं असे दिलेत हे बघा स्पोर्ट्स अरिना इकडे, लोईस झोन तिकडे, परत प्ले झोन सगळे या साईडला.
प्ले झोन
तर आता आपण चाललोय थीम इथं स्पोर्ट्स अरिनाला. ते बघा इथं दिलंय स्पोर्ट्स अरिना पहिला, तर स्पोर्ट्स अरिनाला जाऊया आणि मग भेटूया खूप. आणि सो मित्रांनो जर तुम्ही आता आलात तर तुम्हाला बॅग अलाउड नाही, परत खूप सारे आता फक्त संडेच्या दिवशी अलाउड नाहीत, कारण की तिथं म्हणजे खूप सारे लोक कचरा करतात, हे करतात. आणि इथं पाण्याचं अलाउड आहे, म्हणजे पाण्याचं इथं दिलंय, फक्त तुम्हाला फक्त तुम्हाला बाहेरून पाण्याची बॉटल अलाउड नाही एवढंच आहे. प्लॅस्टिकची बॉटल अलाउड नाही, पण जे आपण म्हणजे थोडा महागड्या असतात ना बॉटल, त्या अलाउड आहेत, तर तुम्ही त्या आणायचे म्हणजे हे करू शकता यूज.
ॲक्च्युली हे दाखव रे, दाखव आता हे
तर तुम्ही जर आणल्या असतील बॉटल तर तुम्ही इथून रिफिल करून परत गार्डन फिरू शकता मस्तपैकी.
दाखव ऑनलाईन हे
आणि प्लॅस्टिकच्या बॉटल अलाउडच नाहीत, तर तुम्ही कृपया करून प्लॅस्टिकच्या बॉटल आणूच नका, कारण की इथं असं एवढी स्वच्छता ठेवली नाही इथं म्हणजे.
पाणी देखो कैसा
सो मित्रांनो आता आपण चालता चालता थोड्याशा पाच मिनिटावर आलोय, आणि जर स्पोर्ट्स अरेनामध्ये आपण एंटर केले आणि एंटर केल्यावर आपल्याला दिसतं स्केट पार्क. जर तुम्ही स्केटचे शौकीन असाल, म्हणजे स्केट बोर्ड परत खूप सारे जे स्केटिंग असतात ना, तर तुम्ही त्याचे शौकीन असाल तर इथं तुम्ही येऊ शकता. आणि खूप सारे इथे स्केटिंग म्हणजे स्केटर लोक येतात. तर हे बघा इथं खूप सारे स्केटर, तो आता तो पोरगा खेळतोय बघा, तो बघा तो पोरगा खेळतोय ना, तर तो स्केटचा शौकीन आहे. आणि इथं खूप सारे स्केटर लोक येतात. आणि इथं म्हणजे आपल्याला येत नाही, जाऊन दे, उगाचच पचका करून घ्यायचा आपण.
ते प्रो लोक असतात म्हणून चालवत आहेत, आपल्याला येत नाही. आपले आपले दोन पाय बरे, आपले दोन पाय बरे आणि आपले चालणं बरं. उगाच ते तोंड बिंड फोडून घेतलं नाही. हे बघा इथं असे स्केट स्केटर लोक येतात इथं हे करायसाठी, शिक शिकण्यासाठी पण, आणि ज्यांना येतं ते येतातच. ते बघा आपण करायला गेलो तर तोंडावर पडू. हे बघा इथं. सो चला आपण थोडंसं इथं फिरू. हे स्केट पार्कमध्ये जाऊन आपलं काही काम नाही. स्केट पार्कमधून जाऊ दुसरीकडं अजून खूप सारं. तर चला जाऊया बाहेर आपण.
द्या तीसच्या आसपास पकडा.
न्यू व्हेकल परचेस इन काय new vehicle
हा, हाय गाईज, मी आता चाललोय
हमारी नई गाड़ी ले लिया फायनली.
न्यू व्हेकल
इथून अं, ठाण्यावरून जे अलिबाग अलिबाग सफर करणार आहे. आणि आता माझं वय आहे कमीत कमी तीस पस्तीस पकडा. तिथं वयाच्या हिशोबाने गाडी असते ते इथून गेटवरनं ते गार्डनमध्ये फिरण्याची, तर तुम्ही बघू शकता. आणि या आणि या गाडीला वीज विजेट द्या आणि डायरेक्टली
तुम्हाला माझ्या नवीन गाडीमध्ये बसून कसं वाटतं?
vehicle vehicle new vehicle purchase in
वा,
आता दोन हजार रुपये मध्ये घेतलं मी.
कुठला wonder Grand Central Park new vehicle purchase.
अच्छा, तर मी आता या गाडीमध्ये बसून असं वाटतं की मला वाटतंय मी बोटीवरती चाललोय.
ते म्हणजे आपल्यासाठी नाही, फक्त हे बघायचं दिलंय only for senior citizen and special need person.
आणि असं तर मी आता ही गाडी घेऊन अलिबागला चालला, म्हणजे मजा आली आहे.
म्हणजे की ज्यांना म्हणजे ज्यांचं वय चाळीस म्हणजे चाळीसच्या पुढे आहे, कारण की ज्यांना चालता नाही येत, कोण अपंग आहे, त्यांच्यासाठी गाडी केली, म्हणजे फिरण्यासाठी गाडी केली, तर त्यांच्यासाठी ही फक्त गाडी आहे.
तर या गाडीला मी अं, शुभेच्छा देतो. अशीच एक दोन चार गाड्या घेऊन जा आणि ज्येष्ठ नागरिक लोकांना फिरवून घेत जा, करत जा, समाजसेवा करत जा फ्रीमध्ये.
बाकी ज्यांच्या ज्यांना चांगले दोन पाय आहेत ते लोक फिरा, काय लाड नाही तुमचे, गपचूप फिरायचं दोन पायांनी.
तो नाव्या माताला फिरवू. बाय गाई, चला भेटू.
चलते अगले लोकेशन पे.
तर हे आहे दोन पायांनी फिरा, ज्यांना नसेल चालता येत त्यांनी गपचूप गाडी जाऊन बसायचं, तो माणूस आपला फिरवणार. तर चला आपण जाऊ पुढं आणि बघू अजून काय काय आहे. आपण स्पोर्ट्स एरियामध्ये एवढं एवढं बघितलं. तर इथं इथं बास्केट आहे, टेनिस ग्राउंड आहे आपलं. टेनिस म्हणजे ते बॅडमिंटन खेळतात ना टेनिसचे. आणि हा आहे व्हॉलीबॉल, ह्याचा बास्केटबॉल. तर साऊंड आहे आपलं तेच आहे. मित्रांनो आता आपण जस्ट पोचलोय लेक झोनच्या इथं. हे बघा हा लेक झोन आहे पूर्ण. आणि इथं व्ह्यू सारा इथून, हा इथून घेऊन ते इथून लेक झोन लेक झोन इथून म्हणजे इथं होल, इथं बघा सिटिंग अरेंजमेंट आहे सगळे इथं, म्हणजे खूप सारी पोरं खेळतात. आणि हे बघा इथं पण हा ऑडिटोरियम आहे, इथं इव्हेंट होतो म्हणजे काय कोणाला काय डान्स बिन्स, आणि इथं बसण्यासाठी केले. आणि तो आहे लेक झोन. तर हे बघा हे इथं ना एशिया म्हणजे बाहेरगावसारखं केलंय. तर ते तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. आपण वरती पण जाऊया तिकडे. आणि लेक बघू शकता किती स्वच्छ आहे, म्हणजे अजून आत्ताशी आता उघडून म्हणजे आता उघडून म्हणजे हा गार्डन उघडून ना फक्त काहीतरी एकच हप्ता झालाय तरी म्हणजे खूप ज- खूप लोकांना माहिती पडलं इथं, म्हणून आज संडे सॅटर्डे संडे खूप गर्दी होते. पण जाऊन या एकदा, आणि तिकडून मस्तच व्ह्यू भेटतो, म्हणजे सनसेटचा आहे ना तिकडून, तर बघा ते जागा आहे ना तिकडं, तिकडून खूप व्ह्यू भेटतो. आणि इथं बघा दिलंय एम पी एम पी थिएटर, म्हणजे आपण जे वंडर पार्कला बघितलेलं ना इथं असा शो होतो इथे, इथं पण, हा इथं पण.
एम्पी थिएटर रॉक गार्डन मध्ये पण आहे.
तर बसमध्ये आपल्याला भेटले होते, त्यांना पण विचारलं होतं, तर आपण त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पण त्या से- काय आपलं पार्क सेंट्रल ना, नमो नमो
मित्रांनो आलोय मला. हां, बसमध्ये होते. Grand Central Park, Namo Grand Central Park.
पार्क.
हा पार्क तिथे आम्ही आलो.
माझं नावही नमो आहे, रमेश गोरे.
आयला नमो, अरे वा,
अच्छा,
सो खूप छान वाटलं, नाईस टू मीट you.
एक नंबर,
आपले मराठी माणसं ब्लॉग असेच करत राहो आणि नक्की
धन्यवाद,
एक नंबर.
त्याच्यामधून प्रगती करू, हीच आम- आमची शुभकामना. त्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
तुमचा आशीर्वाद आम्हाला
माझ सबस्क्राईब
सबस्क्राईब
करा, कमेंट करा.
ना करतील.
तो मिळेल ना बघायला.
ठीक आहे,
कारण कसं माहिती आहे काय, तुम्ही पब्लिकचा जो आम्हाला सपोर्ट आहे तो अतिशय चांगला आहे, तर असंच सपोर्ट देत राहा.
करा दोन दोन बाय तू. हा खूप छान.
ह्याच्या पुढे पण आम्ही अजून व्हिडिओ कंटिन्यू दाखवत जाईल.
नक्की नक्की
तर माझा मुलगा जो आहे विघ्नेश भोईर,
नक्की नक्की.
हा
विघ्नेश विघ्नेशची भेट आमच्यासोबत झालेली आहे. आम्ही कधी बाऊला. ठीक आहे विघ्नेश, तू पण छान व्हिडिओ वगैरे बनवत राहा.
हा
ठीक आहे, या तुला शुभकामना. आम्ही पण आम्हाला पण टॅग करा इंस्टाग्रामवर.
ते गार्डन बिर्डन फिरू आपण.
माझी माझी आयडी असली रमेश आहे.
हा तेच करा टाइम हा मी देतो याच्यामध्ये.
ठीक आहे, असली रमेश वरती तुम्ही टॅग करू शकता.
आणि दादा तुझी अमित वाघ ऑफिशियल, त्या दोघांच्या I D दिल्यात मी.
ओके, चला.
चला मित्रांनो, आपण आलोय लास्ट एंडिंगला. म्हणजे हा थीम आपला लेक गार्डन होता ना, लेक झोन, तर हा लेक झोनचा हा व्ह्यू आहे. म्हणजे इथून वरतून व्ह्यू घेतात सगळे. आणि हा इथून तुम्ही म्हणू शकता हा लास्ट एंडिंग व्ह्यू आहे. तर इकडे ना तो थीम गार्डन आहे, इकडून सगळा थीम गार्डन आहे. तर थीम गार्डन मधला हा कुठला तरी गार्डन आहे, तर आपण जाऊन बघूया. इथे एक गार्डन आहे, तिथं म्हणजे जपानीज गार्डन, चायना गार्डन असे खूप सारे गार्डन आहेत, त्या असे थीम बनवलेत. तर जाऊन इथं असं एक हा लेक लेक झोन आहे ना, तिथं असं एक मस्तपैकी वॉटरफॉल आहे. पण इकडं म्हणजे एक आंघोळ करायला नाही, असं शो साठी केलंय. तर खूप म्हणजे कचरा तर आहेच आहे तिथं सगळीकडे असतो. आणि खूप सारं म्हणजे खूप सुंदर असा वॉटरफॉल आहे. तर तुम्ही असं वॉटरफॉलचे जरा सिनेमॅटिक बघा. मित्रांनो, हा आहे लेक झोन. तर लेक झोन मध्ये आपण बसलोय आणि लेक झोन मध्ये कसे सगळेजण इथं आराम करतात, लेकचा व्ह्यू घेतात. आणि इथं खूप सारे आता म्हणजे संध्याकाळ होत आले आता, म्हणजे सगळेजण अर्धे लोक गेलेत, अर्धे लोक येतात. कारण की इथून असं या तो व्ह्यू होता ना, तो ब्रिज होता ना, तिकडून वरतून असा वरती ना तो सनसेट दिसत होता तिकडे. तर मस्त सगळे इथे बसून आराम करतात. तर आपण पण थोडा आराम करूया आणि मग तिकडं थीम गार्डन वाटतं, तिकडं तिकडं जाऊया. सो मित्रांनो, आता आपण हा व्लॉग इथंच संपवते, कारण की हा व्लॉग थोडासा मोठा झाला. तर आपण दोन पार्ट करणार आहेत. तर हा होता फर्स्ट पार्ट. तर आपण फर्स्ट पार्टमध्ये दाखवलेलं लेक झोन आणि स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स झोन. तर आता आपण सेकंड पार्टमध्ये दाखवणार आहे थीम गार्डन आणि प्ले झोन. तर आपण हे दोन पार्ट असे केलेत. तर एका पार्टमध्ये दोन प्लेस आपण कवर केला आणि सेकंड पार्टमध्ये दोन प्लेस कवर केला. तर आपण तर चला, गच्ची रे गच्ची दिल में गच्ची, भेटा आपण असंच दुसऱ्या व्लॉगमध्ये.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.